नमस्कार मित्रांनो, तर तुमचा पुन्हा एकदा आपल्या एका नावे तुमचं स्वागत आहे. त्या मित्रांनो, एक नवीन अपडेट घेऊन आले आहे. त्या मित्रांनो, हिंदकेसरी कोरेगाव मैदानात आझाद किंग अर्जुनचा पैरा कोण असणार आहे? तर मित्रांनो, हीच आपण व्हिडिओ घेऊन आलेला आहे. अर्जुनचा पैरा कोण असणार आहे? तर मित्रांनो, महाराष्ट्राचे पहिले मानाचे मैदान पारंपरिक हिंदकेसरी कोरेगाव मैदान. तर मित्रांनो, हा मैदान दरवर्षी कोरेगाव मैदान होते आणि या मैदानात अर्जुन येणार आहे आणि अर्जुनचा पैरा कोण असणार आहे? तर जाऊया या व्हिडिओकडे. वार रविवार, दिनांक बारा मे दोन हजार चोवीस, कोरेगाव मैदान, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा इथे पारंपरिक मैदान कोरेगाव हिंदकेसरी मैदान असा महाराष्ट्राचे पहिले मानाचे मैदान. आणि या मैदानात प्रथम क्रमांकाला प्राईज आहे एक लाख एक हजार, तृतीय क्रमांकाला आहे एक्क्याऐंशी हजार, तृतीय क्रमांकाला आहे एकसष्ट हजार, चतुर्थ क्रमांकाला आहे एक्कावन्न हजार, पंचम क्रमांकाला आहे एक्केचाळीस हजार, सहाव्या क्रमांकाला आहे एकतीस हजार आणि सातव्या क्रमांकाला आहे एकवीस हजार. तर मित्रांनो, असे प्राईज आहेत हिंदकेसरी कोरेगाव मैदानात. आणि या मैदानात अर्जुनचा पैरा कोण असणार आहे? तर चला जाऊया. तर मित्रांनो, अर्जुनचा पैरा असणार आहे दिनेश गावट उरद मोरी, जीवन ड्रायव्हर निमान आणि हॉटेल सटकार बार सुरूर यांचा उत्तम हिंदकेसरी व्हाईट गॉड सुंदर. मित्रांनो, ही जोडी कोरेगाव हिंदकेसरी मैदानात पळणार आहे, अर्जुन आणि सुंदर. अर्जुनने आताच मागच्या मैदानात एक नंबर केला होता. अर्जुन आणि तेजानी सुंदर अशी गाडी पळाली होती. आणि आताच जीवन ड्रायव्हरचा सुंदर हा देखील टॉपचा नंदी आहे. या नंदीने पण टॉपचे गाड्या मारल्यात. तोच आता सुंदर आणि अर्जुन ही गाडी आपल्याला कोरेगाव मैदानात पळताना दिसणार. मित्र मित्रांनो, आपले अपडेट आवडले असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.